तर आज आपण बघणार आहोत की दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या साड्यांची खूप जास्त फॅशन आहे आणि कोणत्या साड्यांना खूप जास्त डिमांड आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या साड्या आहेत खादी कॉटनच्या. ह्या साड्या खूप छान दिसतात आणि प्रोफेशनल असं लुक देत असतात. या साड्यांमध्ये तुम्हाला सगळे कलर अवेलेबल आहेत. ज्यांना डार्क कलर आवडत नसतील त्यांच्यासाठी साधे फेंट कलर देखील आहेत आणि या ऑफिस वेअर किंवा काही कार्यक्रम असेल तिथेसुद्धा या साड्या रिच असं लुक देऊन जातात आणि याच्यावर तुमची पर्सनॅलिटी पण खूप छान दिसते. या सिंपल आहेत, फक्त प्लेन आणि काट आहेत यांना आणि तुम्ही याच्यावर ब्लॅक कलरचं ब्लाऊज वेअर करू शकता. तुमच्याजवळ जर ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज असेल तर तुम्ही नाही पण शिवलं तरी चालणार आहे, कारण याच्यामध्ये व्हाईट आणि ब्लॅकमध्ये काटचं कॉम्बिनेशन आहे आणि या साड्या कमी रेंजपासून सुरू होतात. तुम्हाला ज्या रेंजमध्ये घ्यायच्या असतील त्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला नक्की मिळतील आणि तुम्हाला खूप छान छान व्हरायटी याच्यामध्ये दिली गेली आहे. तुम्हाला अजून खादी कॉटनमध्ये जर वेगळे पॅटर्न बघायचे असतील ते देखील तुम्ही बघू शकतात. तुम्हाला खादी कॉटनमध्ये सिल्कसुद्धा मिळणार आहे. आता खादी कॉटनमध्ये अनेक अशा व्हरायटी आलेल्या आहेत. पूर्वी खादी कॉटन हा खूप जाड कापड होता, पण आता तुम्हाला सॉफ्टसुद्धा भेटणार आहे. ज्यांना खूप सिंपल साड्या आवडत असतील त्यांच्यासाठी या साड्या खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. तुम्हाला अजून नवनवीन प्रकारामध्ये किंवा डिझाईनमध्ये हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन बघायला मिळणार आहे. तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशोवर ह्या सगळ्या साड्या बघायला मिळणार आहे. त्यासोबत अजून दोन तीन काही डिझाईन आहेत, त्या म्हणजेच की तुम्हाला प्लेनमध्ये पण मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण प्लेन पाहिजे असेल त्याच्यात देखील ही कॉटनची साडी मिळणार आहे. त्यासोबत जर तुम्हाला पिंकमध्ये किंवा आकाशीमध्ये अशा कलरमध्ये सुद्धा कॉम्बिनेशनमध्ये साडी हवी असेल ती देखील मिळते. आणि तुम्हाला जर खूप बारीक असाल तर त्यांच्यासाठी फुगा होणाऱ्या साड्यासुद्धा आहेत, त्याच्यामुळे तुम्ही थोडे जाड दिसू शकतात आणि तुमची बॉडीसुद्धा छान फिटिंगमध्ये दिसेल. आणि ज्या प्लस साईज महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सॉफ्टमध्ये खादी कॉटनची साडी अवेलेबल आहे. तर हे होतं आजचं माझं कलेक्शन. I hope की तुम्हाला नक्की आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून thank you आणि असेच छान छान व्हिडिओ चॅनलला अपलोड होतील. Thank you.